मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीसचा जी आर शासन निर्णय हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही योजना आहे, या योजनेचा कालावधी नेमका किती वर्षांसाठी असणार आहे, मित्रांनो या योजनेसाठी पात्रता काय असणार आहे, कोणते शेतकरी बांधव या योजनेसाठी पात्र आहेत, तसेच या योजनेची अंमलबजावणीची पद्धत नेमकी कशी असणार आहे, तसेच ही योजना राबवण्याची जबाबदारी कोणत्या कंपनीवर असणार आहे, याची सर्व सविस्तर चर्चा मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि उजव्या बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशन सर्वपर्यंत तुमच्यापर्यंत येईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. मित्रांनो बघा, पंचवीस जुलै दोन हजार चोवीसचा हा जी आर आहे. मित्रांनो बघा, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याबाबतचा हा जी आर आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्यात मार्च दोन हजार चोवीस अखेर सत्तेचाळीस दशमलव एक्केचाळीस लाख इतके कृषी पंप ग्राहक आहेत. सदर ग्राहकांना महावितरण कंपनीमार्फत वीज पुरवठा हा करण्यात येत असतो. मित्रांनो, एकूण ग्राहकांपैकी सोळा टक्के कृषी पंप ग्राहक असून ऊर्जेच्या एकूण वापरापैकी सुमारे तीस टक्के ऊर्जेचा वापर कृषी क्षेत्रासाठी होत असतो. कृषी ग्राहकांचा सध्याचा एकूण वार्षिक वीज वापर हा एकोणचाळीस हजार दोनशे शेहेचाळीस दशलक्ष युनिट इतका आहे. प्रामुख्यानं सदर विजेचा वापर हा कृषी पंपास वीज पुरवठा करण्यासाठी होतो. सद्यस्थितीत माननीय महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या काळामध्ये दहा बाय आठ तास किंवा दिवसा आठ तास थ्री फेज विजेची उपलब्धता ही चक्राकार पद्धतीने करण्यात येते. या ठिकाणी बघा मित्रांनो, जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झालेला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणं आवश्यक आहे. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्य शासनानं राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपा शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचं धोरण ठरवलं आहे. मित्रांनो, साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांना याचा लाभ हा घेता येणार आहे. यामध्ये बघा मित्रांनो, माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जी घोषणा केली होती बघा, यामध्ये जी घोषणा केली त्यामध्ये बघा, भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे याची आपल्याला जाणीव आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळं मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत आलेल्या राज्यातील शेतकरी बांधवांना मदतीच्या हाताची गरज आहे. त्यासाठी त्यांना दिलासा देणारी मुख्यमंत्री बळीराजा वीज योजना मी आता घोषित करीत आहे. याद्वारे शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्याचे शासनाने ठरवले असून राज्यातील चौवेचाळीस लाख तीन हजार शेतकऱ्यांच्या साडेसात अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या म्हणजे एच पीच्या शेतीपंपांना पूर्णतः मोफत वीज पुरवली जाईल. याकरता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यानुसार राज्यातील महावितरण कंपनीच्या कृषी ग्राहकांना मदत करण्याच्या दृष्टीनं व त्यांची थकबाकी वाढू न देण्याच्या उद्देशानं मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याची बाब शासनाच्या विचारधारणा होती. त्याबाबतच मित्रांनो हा जी आर आहे. मित्रांनो आता या योजनेचा कालावधी आहे तो बघा, सदर योजना ही पाच वर्षांसाठी म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षे झाल्यानंतर तीन वर्षांच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेण्यात येणार आहे आणि आढावा घेऊन पुढील कालावधीमध्ये योजना राबवण्याचा निर्णय हा घेण्यात येणार आहे. आता या योजनेसाठी जी पात्रता आहे बघा, राज्यातील ऑलरेडी आपण बघितलंच आहे की साडेसात एच पीपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असणार आहेत. आता या योजनेच्या अंमलबजावणीची नेमकी पद्धती कशी असणार आहे बघा, एप्रिल दोन हजार चोवीस पासून साडेसात एच पीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावर वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यास आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी रुपये चौदा हजार सातशे साठ कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येणार आहेत. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषीपंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आलेलंच आहे. तर मित्रांनो सदर योजना जी आहे, सदर योजनेचा शासन निर्णयानुसार राबवण्याची जबाबदारी ही सर्वस्व महावितरण कंपनीची आहे. आवश्यकतेनुसार महावितरणने सदर योजना राबवण्याची कार्यपद्धती ही तयार करायची आहे. या निर्णयानुसार महावितरण कंपनीनं तात्काळ अंमलबजावणी करून शासनास नियमितपणे त्रैमासिक अहवाल देखील सादर करायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीचा हा शासन निर्णय होता.
यामध्ये साडेसात एच पीपर्यंतच्या शेतकऱ्यांना कृषी पंपांना या ठिकाणी मोफत वीज पुरवण्याचं धोरण या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्कीच कळवा आणि तुमची काही शंका अडचण असेल या जी तर त्या देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.